नमस्कार, पाहूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी फक्त आपल्या शिवराज न्यूज या चॅनलवरती. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमची चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
कोल्हापूर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याकडून माध्यम कक्षाची पाहणी. सध्याच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय जाहिरात प्रमाणीकरण, पेड न्यूज व फेक न्यूजबाबत माध्यम कक्षाची स्थापना. जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवन इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावर या कक्षाची स्थापना करण्यात आली आहे. माध्यम प्रमाणीकरण व संनियंत्रण समितीमार्फत राजकीय जाहिरातीचे प्रमाणीकरण करणे, पेड न्यूजची पडताळणी करणे, फेक न्यूज, आक्षेपार्ह मजकूर तपासणे, राजकीय जाहिरात खर्चाचा तपशील देणे याबाबत ही समिती काम करेल. या पाहणीवेळी उपजिल्हा निवडणूक अधिकारी समाधान शेंडगे, नोडल अधिकारी अतुला कोरडे, माध्यम कक्षाचे सचिन अडसूळ, जनसंपर्क अधिकारी किशोर खोबरे यांचेसह आदी मान्यवरांनी या कक्षाची पाहणी केली. माध्यमांना देण्यात येणारी जाहिरात ज्या त्या राजकीय उमेदवार किंवा पक्षांनी ती जाहिरात माध्यम कक्षाकडून तपासून घेणे व त्याचे प्रमाणपत्र घेणे अनिवार्य असल्याचे सचिन अडसूळ यांनी सांगितले आहे. यासाठी समितीच्या माध्यम कक्षाशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. संपर्क कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालय, माध्यम कक्ष, तिसरा मजला, नियोजन भवन इमारत, कोल्हापूर. संपर्क क्रमांक झिरो दोनशे एकतीस दोन नव्याण्णव एकोणतीस तीस या क्रमांकावर संपर्क करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. बघत रहा फक्त शिवराज्य न्यूज.